या सगळ्यांनी आप्पे खायला. हा, चला आता आपण बनवणार आहे चुलीवरचं मटण. या इथे पातेल्यात कांदा टाकलाय आपण आणि यानंतर टाकणार आहेत मसाले.
गेले असतील काय आपण सांगितलं होतं की आणायला.
त्याच्यामध्ये टाकले आपण हिरवा मसाला, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबिरी. चला बनवूया आपण आता चुलीवरचं मटण. हे पहा, मटण टाकून घेतले याच्यामध्ये आता.
गॅस दिसतोय.
हॅलो, हाय, कशा आहे सगळेजण? मस्तच असतील, मी पण मस्त आहे. चला आता आपण बनवणार आहे चुलीवरचं मटण.
कपडे चल पाणी घेऊन येते.
हे पहा, मस्त असं मटण शिजत आहे चुलीवर. या सगळेजण चुलीवरचं मटण खायला. तरीसाठी हे थोडंसं काळी चटणी आहे, ते करू आपण तेलात परतून टाकणार आहे त्याच्यामध्ये. मस्त तरी येईल आता मटणाला. आता आपण बनवणार आहे चिकन बिर्याणी. त्यासाठी आपण 1 किलो चिकन घेतले आणि मसाला घेतला आहे, हळद, मीठ, हे मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं दही हे मिक्स करून घ्यायचं आता हे चिकनला.
जरासं.
थोडंसं दही टाकणार आहे आपण.
मिक्स करून घेऊया. आणि हे थोडं 10 मिनटं आपण लावून ठेवणार आहे मॅग्नेट करण्यासाठी. कांदा टाकलेला आहे याच्यामध्ये आणि आता टमॅटोची प्युरी बनवून टाकणार आहे याच्यामध्ये. हे टाकलेले आहे आता आपण टमाटर प्युरी आणि हे टाकणार आहे याच्यामध्ये. चला, हे दूर होते का? थांब जरा. पेटलं नाही ना? हे चिकन थोडंसं शिजवून घेणार आहे बिर्याणीसाठी. हे पहा, बिर्याणीसाठी तांदूळ शिजवून घेतलेला आहे. इथं चिकन शिजवून घेतलेलं आहे व्यवस्थित. काढ जरा. चिकन शिजवून घेतले. इथं मिक्स करण्यासाठी कांदा आणि मिरची तळून घेते. थोडा लालसर झाल्यानंतर कांदा टाकते याच्यामध्ये. वरतून दिसतं का वरतून? हे बघा, हे चुलीवर केलेली बिर्याणी आहे. मसाला करून घेतलेला आहे. आता चिकन टाकलंय, तर त्यानंतर तांदूळ मिक्स करायचे. बिर्याणी तयार झाल्यावर दाखवते तुम्हाला. हे बघा, चुलीवरची बिर्याणी खावा, मस्तपैकी झालेली आहे. या सगळेजण बिर्याणी खायला.
हे काय टाकायचं?
हे हॅलो, बर्थडे बॉय बघा आमचा कसा आहे. बर्थडे बॉय कसला आहे बघा.
बसायचं.
का ग?
नाही.
बस. ए, म्हणून म्हणलं होतं त्याला घरात ठेव भैया.
नवीन माणसांना हे करतो.
हा, घरात घे आणि इकडे कोंड त्याला भैया भैयो.
लावला का आता तुझं?
सगळ्याला.
लावलं, सगळ्याला. ते बाळाला देते ना. मामा.
हम्म.
इकडे ये आड्या पुरे. वळते अलीकडे.
बरं नाही.
हां.
बरं नाही.
बोलत नाही आता ते. झोपा चालते तेवढी. झोपेतला उठवल्या बळबळ. आता झोपला होता गाड.
माझ्याकडे बघ बर. हा, माझ्याकडे बघ.
थांबा.
चाकू चाकू धरा.
असं जरा असं असं.
हा धर, हा धर.
हा, इकडे
चाकू ठेव खाली.
वरी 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 कर, वरी कर.
इकडे. असं असं असं.
दाखव त्याला चाकू करून दे.
बघ बघ, असं असं.
चाकू घे की हातात.
चाकू घे, चाकू घे ते हातात, ते हातात. थांब, आपण जाऊ ओवळायला जाऊ, आपण ओवळायला जाऊ.
अंकलकडे बघ, अंकलकडे आपल्या अंकलकडे बघ.
आपण ओवळत टीका लावायचं आपण.
खा शाक.
अंकल करतो बघ.
हिरा इकडे ये तू.
हाताला नाही कापायचं.
तुमची जास्त.
ए बुंडा लाव. हिरा टोपी घातली ना हिरा का ग?
घातली होती की आत्ता काढली.
काढली.
काढला पडते मग पडते.
लय झालं त्याला कुंकू आता.
अरे जवळ धरा की लेकराकडे, तुमचं लेकरू आहे कसं.
लेकराला असं